विरार पश्चिममधील वॉर्ड क्रमांक 14 येथील तिरुपती नगर येथे स्वच्छ भारत अभियान अंतर्गत श्रमदान मोहीम, सफाई दूतांचा सन्मान आणि पथनाट्य सादरीकरण झाले. दिनांक 14/2/2025 रोजी वसई विरार शहर महानगरपालिकेतील घनकचरा व्यवस्थापन विभाग आणि संयोगी संस्था अलाइड सोल्युशन सर्व्हिसेस यांच्यामार्फत स्वच्छ सर्वेक्षण 2024-25 अंतर्गत स्वच्छ महाराष्ट्र अभियान व स्वच्छ वसई विरार अभियान यशस्वीपणे राबविण्यात आले. या अंतर्गत श्रमदान मोहीम, सफाई कर्मचारी सन्मान सोहळा आणि पथनाट्य या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्रभाग समिती ए मधील वॉर्ड क्रमांक 14 येथे झालेल्या श्रमदान मोहिमेत शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी, समाजसेवक, लोकप्रतिनिधी, पर्यावरणप्रेमी आणि सोसायटीतील नागरिक यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या मोहिमेअंतर्गत विरार पश्चिमेकडील सेंट झेवियर्स हायस्कूल ते तिरुपती नगर रोडपर्यंत स्वच्छता करण्यात आली. मोहिमेत 80 ते 100 नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवला होता. यावेळी पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. या पथनाट्याच्या माध्यमातून ओला व सुका कचरा वर्गीकरण, प्लास्टिक मुक्त शहर निर्मिती यासारख्या महत्त्वपूर्ण विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. नागरिकांनी पथनाट्यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि स्वच्छतेबाबत अधिक जागरूक होण्याचे वचन दिले. सेंट झेवियर्स हायस्कूलमधील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाण्याचे सादरीकरण केले. प्रभाग समिती ए मध्ये एकूण 400 सफाई दूत कार्यरत असून त्यातील सर्वोत्तम 10 सफाई दूतांची नागरिकांच्या वतीने निवड करून त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना विशेष सन्मान देण्यात आला. सन्मानित दूतांची नावे पुढीलप्रमाणे: अतुल केणी, भरत वैती, राजेश खाचे, दुर्गेश मेहर, अश्विनी जोशी, गीता रामबाडे, सुशीला पाटील, अश्विनी डावल, राजेश किनी, शैला भोईर या सर्व सफाई कर्मचाऱ्यांना सर्वोत्कृष्ट कर्मचारी म्हणून सन्मानित करण्यात आले. वसई विरार महानगरपालिका स्वच्छ भारत अभियान अंतर्गत सातत्याने उपक्रम राबवत असून विविध उपक्रमांच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करत आहे. त्याचबरोबर शहरातील प्रमुख ठिकाणी स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी शहरात सुशोभीकरण केले आहे.
यामुळे पालिकेच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. याच अनुषंगाने वसई विरार महानगरपालिका आणि संयोगी संस्थांच्या प्रयत्नांमुळे स्वच्छता मोहीम अधिक प्रभावीपणे पार पडली. या मोहिमेला नागरिकांचा प्रतिसाद आणि सहभाग अतिशय उल्लेखनीय ठरला. यावेळी माननीय उपआयुक्त, घनकचरा व्यवस्थापन विभाग, माननीय सहाय्यक आयुक्त, घनकचरा व्यवस्थापन विभाग, माननीय वरिष्ठ आरोग्य निरीक्षक, माननीय कनिष्ठ आरोग्य निरीक्षक यांच्यासह पालिका कर्मचारी उपस्थित होते.